एका शेतकऱ्याच्या हाती अनपेक्षितपणे प्राचीन खजिना लागला आणि या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. गणेश बनवासी नावाचा हा शेतकरी आपल्या शेतात शेळ्या चारत असताना जमिनीत खोदत होता, तेव्हा त्याला पितळ आणि तांब्याच्या धातूंनी बनवलेल्या वस्तूंनी भरलेला हंडा सापडला. या खजिन्यामध्ये प्राचीन सिक्के, कंगन, घंटी आणि कटोरी यांचा समावेश आहे. ही बातमी गावात आगप्रमाणे पसरली आणि खजिना पाहण्यासाठी लोकांची गर्दी जमली. गणेश बनवासी जबलपूर अमरकंटक राष्ट्रीय महामार्गालगत आपल्या शेळ्या चारत होता. जमीन खोदत असताना त्याला जमिनीत हंड्याचा वरचा भाग दिसला. उत्सुकतेनं त्यानं हंडा बाहेर काढला तेव्हा त्याला आत प्राचीन वस्तू दिसल्या. यामध्ये काही वर्षापूर्वीच्या मुद्रा, मोठी घंटी, कंगण आणि इतर धातूच्या वस्तू होत्या. ही घटना गावात चर्चेचा विषय बनली आणि लोकांनी खजिन्यात वेगवेगळ्या अफवा पसरवण्यास सुरुवात केली. काहींनी तर हा खजिना ऐतिहासिक आणि मौल्यवान असल्याचं सांगितले. खजिन्याची बातमी प्रशासनापर्यंत पोहोचताच दिंडोरी तहसीलदार RP Marco आणि शहापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी तातडीनं गणेशच्या घरी पोहोचले. त्यांनी हंड्यासह सर्व सामान जप्त केले आणि तपास सुरू केला. या वस्तूंची ऐतिहासिक महत्त्वाची तपासणी करण्यासाठी पुढील कारवाई सुरू आहे. प्रशासनानं हा खजिना पुरातत्व विभागाकडे पाठवण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.